नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
आणि प्रकृती बरी नसतानाही, त्यांना हृदयाचा त्रास असतानाही त्यांनी सहभाग नोंदवून विजेते झाल्यात. तर राज प्रतिष्ठान, राजूभाऊ शिंदे मित्रमंडळ या सर्वांच्या वतीने त्यांना एक छोटीशी अर्थसहाय्य म्हणून एकवीस हजार रुपये या ठिकाणी त्यांना देण्यात येत आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
भाऊच्या हाताने द्यायचंय, भाऊच्या हाताने द्यायचं.
राजूभाऊ शिंदे यांच्या हस्ते त्यांना एकवीस हजार रुपये अर्थसहाय्य त्यांना येणाऱ्या सर्व गोष्टीवरती मात करण्यासाठी या ठिकाणी देत आहोत. आपण दिलदार मनाचा राजा, एकदा राजूभाऊंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
हॅलो.
म्युझिक. आणि अंबादास दादांना विनंती करतो.
काय सांगाल, आज आपण साहेबांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी?
माझे परममित्र आणि संपूर्ण शहराचे राजू भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व म- मित्र परिवार या ठिकाणी एकत्र आलो. वाढदिवस तर अनेक होता, परंतु या वाढदिवसाचं एक वैशिष्ट्य आपण जर सर्वांनी बघितलं की त्या व्यक्तीने पूर्ण हयातपणे समाजाची सेवा केली व माताची सेवा केली.
करत नाही त्या दुसरं दिवस का?
तुम्ही कायम यांना खाजगीमध्ये श्रावण बाल आम्ही यांना म्हणत असतो. आजही वाढदिवसामध्ये आईंचं छायाचित्र लावून वाढदिवस साजरा करणारा हा श्रावण बाल आहे आणि आमच्या सर्व मित्र परिचय परिवाराच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
लोक कंप्लेंट करू राहिले आवाजाचं. आता कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतोय, पण राजूभाऊ शिंदे मित्र मंडळानं जो कार्यक्रम आयोजित केला तुम्हाला कसा वाटला?
आज बालगोपालांच्या जी शाळा आहे, त्यांनी खूप स्मार्ट शाळा केली, त्यांच्या वतीने आज कार्यक्रम केला, काय सांगाल?
हे बघा, सुरुवातीला एक कल्पना शहरवासियांना कळाली नाही, परंतु आज आपण बघितलं की जागतिक स्तरावरचे कलावंत कसं प्रदर्शन करतील त्या धर्तीवर आमच्या परिसरातल्या सर्व बालकांनी केलेलं आहे.
कसा वाटला? आवडला का मला? हो, मावशीवर गिफ्ट घ्यायला लागले का काय? अरे वा वा, पाहिलं की नाही? गेला तरी कसा वाटला तुम्हाला कार्यक्रम?
त्यामुळे याच्यावरूनच यांचं काम दिसतं आणि ही संकल्पना संपूर्ण शहराने घ्यावी असं देखील मी या ठिकाणी विनंती करतो.
चांगला वाटला ना? आपण चौदा आठ दिवस ठेवले कार्यक्रम प्रत्येक दिवशी प्रत्येक.